या. आ, थंडीमध्ये घामाना भिजणं म्हणजे जोक आहे का रे? मला सांगून द्या बरं तुम्ही. आ, या लाईव्हला आधी तुम्हाला समजायला मला सांगायची एक गुड न्यूज सांगायची की उद्याचा प्लॅन काय असणार आहे आणि मी मुंबईमधनं नाशिकल्या साईडला कसं आलो. यूट्यूबला अजून अपडेट दिलेली नाही म्या, पण आता मी अपडेट देणार आहे या, त्यामुळे लाईव्ह चालू केली म्या. तर या आता येतील लाईव्हला जाणार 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 माझी भाऊ लोक. आयो घामच आलाय मला आता झपाट्याला. ही बघा बघा, ही बघा कसं आहे. ए बघा यूट्यूब चालू करून कोणापाशी मोबाईल आहे लाईव्ह बघा समजा.
रे युट्यूबला राजे.
लाईक करून टाका, दनादन लाईक आणून टाका.
वायफाय चालू आहे का
तर सांगतो तुम्हाला, मी सलग आता नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वरच्या पण
वायफाय घ्या. युट्यूबला या.
आल्या माझ्या मित्राला काही पण लोक देत आहे.
पुढल्या साईडला आहे मी आणि हरिहर किल्ल्याकडल्या साईडला निघालेलो या. आणि तिकडे जाताना मला आज रात्रीच्याला अं, थांबायला जागा नव्हती, तर साडेसहा वाजता मी एका गावामध्ये थांबलो या.
कासुली.
नाही, त्या गावाचं नाव नाही सांगू जमत. अं, त्या गावामध्ये मी थांबलेलो सध्याला, कारण की अं, मला पुढे जायला अडचण. हर हर महादेव भाऊ नमस्ते. हर हर महादेव. कुठं आहे आता? मी सध्या हरिहर किल्ल्याच्या जरा थोडं नॉर्मल जवळ आहे या. एका गावामध्ये थांबलेलो आहे मी. कुठे आहे आता? नमस्कार भाऊ, कुठे आहे आता सध्या? भाऊ मी हरिहर किल्ल्याच्या पण थोडं नॉर्मल पाठीमागं आहे. या आयो लयची व्हायला लागलं गडे. हा समधी गावकरी पोरं हो का, समधी अशी माया सांगायची. थांबा बॅटरी अशा जरा थांबा इकडे बॅटरी. हा ही बघा, हो का, हो का समधी पोरं पोरं हो का समधी संगीत हो काय काय हो का समधी संघ आहे ती पोरं हो का. आणि अरे लाईट चालू कर की.
Hello guys.
हे बघा, पोरं हो का काही पोरं समधी आहे ते आपली भावना दिसतंय की.
हॅलो गाईज, शेंड्या दिखता है क्या? शेंड्या दिखता है?
मी हरिहर किल्ल्याच्या नॉर्मल थोडं पाठीमागं आहे, एका गावामध्ये थांबलोय आणि इथली पोरं समधी आपल्याला ओळखते, इथली फॉलो करते समजा ना, तर भारी वाटलं. अं, थांबलो एका ठिकाणी मी. <coughs> उद्याला हा हरिहर किल्ल्याची चढाई उद्या नाही, परवा दिवशी सकाळ सकाळ हरिहर किल्ल्याची चढाई आपल्याला चालू करायची आहे, परवा सकाळ सकाळ. तर त्यामुळं हर हर महादेव भाऊ, बिग फॅन भाऊ तुमचा, धन्यवाद भाऊ. गणेश भाऊ, भाऊ आज घर द्वारकेला होत आले असते घरी. नाही भाऊ, द्वारकेमधनं दुपारनं चालू आहे मी, दुपारी अकरा वाजता द्वारकेमध्ये होतो. गणेश भाऊ उद्या हरिहर किल्ल्याकडे जाणार का? नाही, उद्या नाही, परवा दिवशी जाईल बहुतेक. उद्या भेटायला येतो तुला. <clears throat> येताना खाली आता अजिबात यायचं नाही, गाणं बोला काय नाही काय घेऊन मध्ये या. <laughs> अरे बॅटरी तोंडावर दाबा रे भावांनो, दिसला पाहिजे तर हिरो चमकला पाहिजे, तर लाईव्ह चालू आहे, जोक नाही रे. <laughs> अं, अं, मी जत मधून आहे. बरं भाऊ, जेवण केलं? हो भावा जेवण केलं. इथं इथंच एक जणांच्या इथं जेवण केलं. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षीनं जेव्हा मी हरिहर किल्ल्यापाशी आलतो नाही, ज्यांना मला जेवण घेऊन आलतं ना त्यांच्याच घरी ह्या वर्षीनं पण मी जेवण केलेलं आहे.
अं, <clears throat> सांगतो मला काय झालं. पुण्यामध्ये मी अं, आपलं मुंबईमध्ये होतो ना, मी लाईव्ह चालू होती मुंबईमध्ये, आपलं सॉरी मुंबईमध्ये आपली राईड चालू होती. आणि मुंबईमधनं भावांनो ते मुंबईमधनं समजा फिरून झालं आपलं. त्यानंतर ना मग मी काय केलं माहिती आहे का, नंतर ना मी म्हणलं की नाही बास म्हणलं आता मुंबईमध्ये फिरून लय झालं, कारण की काय व्हायला लागलं ना, भरपूर ताप व्हायला लागला, हॉर्नचा आवाज, ही डोकंदुखी ही भरपूर व्हायला लागली मुंबईमध्ये मला. नंतर ना मग मी ठरवलं की नाही म्हणलं चला आता आपण आपल्या आपल्या मार्गाला जाऊ म्हणलं, आता गडकिल्ल्यांचा प्लॅन करू. तर मग नंतर नाही म्हणलं चला आता गडकिल्ला फिरूया. तर गडकिल्ला फिरायला मग नंतर ना मी चालू केलं, असं झाला विषय. त्या भावांना सांगतो गणेश भाऊला सपोर्ट करा म्हणून. अरे ते भाऊला ऑलरेडी मला ओळखतात समधी. अरे ओळखता ना समधी?
मग
समधी ओळखते. थांबा दाखवा तुम्हाला दाखवतो.
समजे ओळख.
हा थांबा, ए काय म्हणता, थांबा थांबा थांबा.
बिग फॅन
हा कुठं, हा काय म्हणता?
लाईव्हला public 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 शेंड्या
Hello guys, hello guys, काय म्हणता पब्लिक, काय म्हणताय पब्लिक? पब्लिक हो का, पब्लिक पब्लिक म्हणते या.
हा त्यांना दिसत.
हा ही बघा बघा एकदम मस्त आणि भारी वाटतं लय जास्त.
हर हर महादेव भावनो.
उद्या कुठे भाऊ? ओके ओके भावांनो ओके. उद्या कुठे? उद्याला मी हरिहर किल्ल्याकडल्या साईडला निघणार आहे. मी पोचल उद्या हरिहर किल्ल्याच्या पायथ्याला. उद्या टेंट लावून थांबणार आणि मग परवा दिवशी सकाळ सकाळच्याला बहुतेक मी चढायला वर चालू करील. <clears throat> हर हर महादेव गणू भाऊ, हर हर महादेव गोविंद भाऊ, हर हर महादेव समजायला, हर हर महादेव. जेवण झालंय माझं, जेवण झालंय. हा थांबलो एकदम मस्त मध्ये. <clears throat> Tent मध्येच लाईव्ह चालू करायची होती पण लय उशीर झाला मला लाईव्ह चालू करायला. <clears throat> जेवण करून आलो या. गणेश भाऊ जेवण केलं का? हो भाऊ जेवण केलं मी, तुम्ही केलं का? गणेश जी हर हर महादेव. मी माळशिरस शहरातला आहे, संबंध सोलापूर जिल्हा तुमचा अभिमान आहे. धन्यवाद धन्यवाद. <clears throat> अलिबागला कधी येणार? अलिबागला आता दीड महिना लागला आता अलिबागकडे यायला येण्यासाठी. आता वर आता आलो नाशिकमध्ये, आता नाशिकमधनं खाली जायचंय ना आता, अं, म्हणजे असं गडकिल्ला फिरत फिरत असं खाली जायचं आता, त्यामुळे उशीर लागणार. आणि डोळं माझं भरपूर असं लाल झालतंय बघा, झोपायची गरज आहे. ए काय झालंय रे चालवा करायला? जळगावला या. बर येऊ येऊ जळगावला येऊ. गार बी लागतंय, आगीपाशी जावं तर गरम जार होतंय. काय त्याला काय म्हणते ते की कसं आगीतनं उठून फुफट्यात पडलं असं काम आहे. या लाईव्हला. रोज वाट बघत होतो व्हिडिओची. भावा माफ कर, दोन तीन दिवस झाले व्हिडिओ याय नाही तर. अं, जितेंद्र सरांच्या घरचा ना व्हिडिओ टाकला, त्यानंतर ना कुठला व्हिडिओ टाकला नाही. आ इकडं जायचं चालू आहे माझे. आयो मी म्हणलं मध्ये काय आहे? लागा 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 असा खेळ आहे काही. एक सीन झाला हे बघा, ज्या मोबाईलचा मी पाठीमागं टॉर्च धरलाय ना त्यामध्ये लाईव्ह चालू आहे आणि मी आता बघितली.
गणेश भाऊ, तुमचं गाव, गावाचं नाव काय? माझ्या गावाचं नाव लगोरणी, टेंभूर्णी शेजारी.
म्हणजे आम्हाला इकडून दिसू राहिलाय ना.
आम्हाला पण इकडून दिसू राहिलं.
पेन रायगडला पण ये. हो भाऊ, रायगडला येणार आहे मी, रायगडला येणार आहे भाऊ. आरामात किल्ला चढ भाऊ. हो भाऊ, आरामात आणि एकदम पॉवर मध्ये. लाईक करून टाका लाईव्हला लाईक. डीएम आहे
उद्या पण
शंभर लाईक लगेच करून टाका, शंभर लाईक दोन मिनिटामध्ये. दना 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 दना.
करा
बरं रे.
आम्ही पण करतो ना.
तेहतीस.
आता लाईव्ह चालू आहे माझी.
पारू आहे का पारू?
हमखास कोण नाही कोण मला भेटायला आता, हमखास कोण नाही कोण येत असते आता. हम्म, हम्म, हम्म.
दादा ही त्याला
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. कसं आलंय बघितलं?
गाईज, मी पण आहे त्यांच्या सोबत नाही का?
हाय गाईज, हाय गाईज. हा नाही का, हा नाही का, हा गुंडगिरी नाही का, हा नाही, हा अहो, असं बोलल्याशिवाय जमत नाही आम्हाला.
नाशिक नाशिक.
हा हा
नाशिक जिल्हा कायद्याच्या बाजूला.
भावाचं बोलणं कसं आहे गुंडगिरी मधलं पूर्ण भाईगिरी पूर्ण,
नाशिक जिल्हा काय देतो का बघ.
जणू काय कोणाला धमकी द्यायची या.
नाशिक जिल्हा आता काय देतो जिल्हा
गणेश भाऊ, तुम्ही
जिल्हा फिरून सोडले तुम्ही.
शेंड्याला पण दिसून देतो.
महालक्ष्मी आ महालक्ष्मीला गेलो होतो मी, महालक्ष्मीला गेलो होतो. मुंबई कर्जत मध्ये या बरेच किल्ले आहेत.
दिसत का नाही शेंड्या?
बर, यायचा पूर्ण प्रयत्न करणार आहे मी, पूर्ण प्रयत्न करतो याचा मी.
सांगितलं होतं तूच आहे.
पाकिस्तान में आओ भाई, भाई पाकिस्तान में भी आना है, बस कुछ दिन और वेट करो, आना है वहां पर भी, रुको. इंस्टाग्राम पचास
नको तिकडं,
नका
के
नको तिकडं, नको
तिकडे नका जाऊ.
तुमचे फॉलोअर्स होते तेव्हापासून तुमचा फॅन आहे भाऊ, धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
पाकिस्तानला नको.
अं, जेवण झालं का? हो भाऊ, जेवण झालंय माझं एकदम मस्त मध्ये, फुल जेवण केलं, एकदम टापवाला आहे. आता जाऊन झोपायचं आहे, जाम कटाळलोय मी. आता म्हणलं होतं एडिटिंग करावा, पण आज एडिटिंग व्हायची नाही बहुतेक वाटतंय मला. मला आता झोपायच लागेल जाऊन. हम्म. कुठे आहे गणेश भाऊ? बोला ना, बोला ना खरं, यायचं आहे तुम्हाला भेटायला. बर भाऊ, भेटू आपण भाऊ, काही अडचण नाही भाऊ, भेटायचंय मला पण, सर्वांना भेटू वाटतंय रे. पण अं, कसं आहे, मी रात्रीच्या वेळेस थांबलो नाही तर तर मग इथलं मला प्रॉपर लोकेशन देऊन जमत नाही, नाहीतर नंतर ना कसं मग अं, राडा होईल, मी एकटा असतो ना नंतर ना, मग त्यामुळं मी प्रॉपर लोकेशन सांगा नाही मी कोणालाच. थांबलेल्या जाग्याची मी स्टोरी टाका नाही, मी सांगत शकत नाही काही जागा, कारण की मला धमक्या मिळाल्या आहेत ना, तर त्यामुळे मी प्रॉपर लोकेशन सांगू शकत नाही, थोडीफार सेफ्टी लागते करायला ना, असं होतं या. भाऊ, तुम्ही कोणत्या गावात गावाला आहे? मी <clears throat> मी टेंभुर्णीच आहे भाऊ, टेंभुर्णी. राजसाहेब ठाकरे काय बोलले? आ, भाऊ काय नाही, नॉर्मल थोडं बोलणं झालं, जास्त काय नाही बोलले आम्हाला, नॉर्मल बोललो आम्ही, पण भारी वाटलं त्यांना भेटून, एक वेगळी ऊर्जा आली मला, लय जास्त भारी वाटलं.
झालं, बस झालं.
मेरे को लोगों ने.
देखा होगा भाई.
हम्म.
बहुत लोगों ने देखा.
तुम्ही कोणसी भाषा बोलली हे?
आणि मग त्याचे
आता माणूस मराठी.
मी सगळे मुंबईचे व्हिडिओ बघितले भाऊ, धन्यवाद मनापासून बरं का.
मला आवडतं
कोणीकडे कधी
आलो.
नाशिकमध्ये कधी येणार आहेस भावा?
पण त्यांच्या
मी नाशिकमध्येच आहे सध्याला, नाशिकच्या साईडला त्र्यंबकेश्वरकडे आहे मी सध्याला.
तुझ्या आईला सोडली.
ए भाऊ, बारका बारका आवाज येतोय, कोण शिवाय देतोय रे? बारका बारका आवाज घेतो बरं का लाईव्ह मध्ये. लाईव्ह लय डेंजर असते चालू. शिवा बिवा देत जाऊ नका रे, चुकीचं असते ती. भाऊ, तुम्ही कोणत्या गाव गावाला आहात आहेत? भाऊ, मी आता नाशिककडे, नाशिककडं. पुण्यात कधी येणार? आता एक एक महिन्याच्या आतमध्ये येईल पुण्याला मी आरामात. मला लाईव्ह टेंटमध्ये चालू करायची होती, पण नाही चालू करू शकलो टेंटमध्ये. पोरांसंग इकडे आलो आणि इकडेच वेळ गेला माझा, त्यामुळे मला इथंच लाईव्ह चालू करावं, कारण की इंस्टाग्रामला मगाशी स्टोरी लावली होती ना लाईव्ह लाईव्ह म्हणून. ब्रह्मगिरीवर जायचं या तीन चार दिवसानंतर ना ब्रह्मगिरीला जायचं या, बघायचं आहे कसं काय आहे, लय भारी असं म्हणते ती वर, बघायचं एक जाऊन.
तेवढंच फेमस होऊन जाऊ.
तुम्हाला भेटायला आलो होतो गणेश भाऊ आम्ही. बर.
नाही इकडे.
तो डरल, आपण डरू, पण तो नाही डरणार.
हा, तर भूताक बोल जरी तुला कळतं का?
ए, फालतू कमेंट करत जाऊ नका रे, मोकार काय पण उगाच, ज्यांना वाचून काय उपयोग पण नाही होत.
कोणी केलं?
<laughs> समजणारी समजून जाते ती, काय लय बोलायची गरज नाही.
हा.
उमटायला ये दादा.
खतरनाक आहे.
गणेश भाऊ, गणेश भाऊ, सायकल कुठे आहे? सायकल आहे माझ्यापाशीच आहे.
एम एच पंधरा येरले पेट्रोल भरलं.
घरी लावली. सायकल.
पंचर तो सांग.
गिरनार पर्वतला पण बघू भाऊ काय होतं ती. <clears throat> हाय प्लॅन.
मग खरी राहिलं काय?
दुपारी ओय, दुपारचा सीन लय भारी झाला. मी अजून नाही टाकला इंस्टाला, कुणीकडे टाकलेला नाही.
जस्ट
दुपारी भावांनो मी सायकल घेऊन ज्यावेळेस येत होतो नाही त्यावेळेस असा रस्ता जाम झालता का नाही, असा रस्ता जाम झालता ना, व्हिडिओ मी अजून टाकलेला नाही. ते लय जाम रस्ता, इथून तिथून रांग लागलेली पाक, दो चार पाच गाड्यामध्ये थांबल्या, पूर्ण रस्ता जाम झाला. फोटो काढला, अरे लय गर्दी भयंकर लय. नाशिकमध्ये जी प्रेम भेटतं ना भावांनो, लय डेंजर खरंच.
सकाळची ती व्हिडिओ बनवून टाकायची. सकाळी सकाळचा व्हिडिओ आता मस्त बनवून.
माझं पण यूट्यूब चॅनल आहे. बरं भाऊ, मेहनत करा,
लोक
कोण कोणतरी सारखं विचारायला लग्न कधी करायला.
एकदम मस्त मध्ये मेहनत करा. अरे काय
उद्या पाठी पातल्या म्हणा.
<clears throat>
ही शांत बस.
हम्म. आता कुठे आहेस भाऊ?
काय माझी तर
पहिला गड कोणचा? पहिला गड असणार बाबा हरिहर किल्ला आपला, आपला जीव की प्राण तिकडेच आहे आपला पहिल्यांदा.
मग एक असं
लग्न कधी करणार आहे भाऊ? हो, लग्नाचा सल्ला कसं सांगू का? लग्नाचा सल्ला क- पोरी मला कोण देत नाही, सल्ला पोरीची कमतरता आहे, त्यामुळं आपण आता असंच संडेच्या संडे राहणार नाही. हा, आपण सायकल घ्यायची आणि इकडे तिकडे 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 फिरवायचं फिरायचं असं. या भाऊ, मी अंजनेरी गावचा आहे. बर, एक मिनिट थांबा.
वाटत बिट्ट.
अंजनेरी गावचा आहे भाऊ. बर भाऊ, तू कुठे आहेस आता? हम्म. हा, जोरानं अजून थोडं, अजून जोरानं, लई कमी होते जरा, थोडं थोडं जोरानं अजून वाजवायचं असतंय.
कोण आहे?
हा, गणेश गणेश दादा, तुम्हाला हम्म, मध्य प्रदेशला जा जाणार का? आता सध्या नाही. मरीन ड्राईव्हची गोष्ट नाही आवडली, मुंबई पोलिसांची भाषा बरोबर नव्हती, मला नाही आवडली. जाऊ द्या रे, चुकी प्रत्येकाकडून होती, पण माझ्या आईचं मला पहिल्या सांगणं या, चुकी करणाऱ्यापेक्षा ती माफ करणारा समजा जास्त श्रेष्ठ असतो. त्यामुळे मी सहज जाऊन द्या म्हणलं, मामा माझं चुकलं म्हणलं. मॅस्तानला म्हणलं, मामा जाऊन द्या, माझं चुकलं म्हणलं. चल, मस्त चुकी तर त्यांची होती थोडीफार जिथपर्यंत मला वाटलं, पण माफी मॅच मागितली, जाऊन द्या म्हणलं, असं त्यात काय तेव्हा एवढं. आणि मग इकडं मजा येते. ही बघा तुम्हाला दाखवतो, ही समधी ही जी आपली गँग आहे का नाही, ह्या गँग मध्ये सध्या काय मी एकदम एकदम भारी. काळूराम काळूराम काळूराम.
शेंड्या.
हे तर काय चालू या गावातली पोरं आहे ती समधी शेंड्या.
हा, शेंड्या.
आणि सध्या काय सांगतो मला लय भारी वाटतंय हो. आणि हे पोरांपाशी थांबून एक फायदा लय मोठा काय सांगू तुम्हाला, हे पोरं बसल्यावर कधी मोबाईल वापरत नाही, ती एकामेकाला बोलते समधी गावातली पोरं.
सपोर्ट सिस्टम.
खरं आहे ना रे?
खरंय खरंय.
मोबाईल वापरत नाही, तुम्ही बोलत बसता का नाही?
हा.
एकाच्या हातात
आणि ही गोष्ट मला लय जास्त भारी वाटते, कारण की एकामेकाला बोलते ती गोष्ट लय भारी वाटते. आणि आजकाल जर आपण जर कुठं गेलो बघायला ना, तर असं होतं की कुठं पण जावा तुम्ही, ह्याच्या हातामध्ये मोबाईल एक ती तिकडल्या कोपऱ्यात, ह्याच्या हातामध्ये मोबाईल ती तिकडल्या कोपऱ्यात, कोण टांगड्यावर करून पडलंय तर एक कोण खाली मुंड घालून बसलाय, असं होतं. इकडे तसं नाही, शेकायला बसते ती लय भारी बोलते. आणि खेडपाडे गाव आहे एकदम नॉर्मलच. उद्या संध्याकाळच्याला बहुतेक सहाला ब्लॉग येईल, त्यातमध्ये तुम्हाला समजा गोष्टी समजून जातील कन्फर्म मध्ये. उद्या येईल किंवा परवा येईल, लोड भरपूर आहे एडिटिंगचा, त्यामुळं. जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र. गणू भाऊ थांबा, ही मध्येच काहीतरी यायला लागलं या. हा काय म्हणता गणू भाऊ, तुझ्यासोबत सायकलीवर फिरायचं आहे. ओके भाऊ, त्यासाठी आधी टांगा मजबूत कर. हा, कारण की सायकली सीटावर बसणं लय बेकार काम असतंय. हा
बोच दुखत.
हा ते खरं आहे, ते म्हणताय ती खरी गोष्ट आहे. अयो
येतं बाहेर कधी.
भाऊ तुम्ही किल्ल्यावर कधी जाणार? भाऊ परवा दिवशी जाईल भावा, माझ्या माझ्या भावा परवाची किल्ल्यावर मी जाईल. अं, माझा आवाज बसलाय. शेजारच्या घरी मागाची जेवाय गेलतो मी, गरम पाणी घेतलेलं आहे प्यायला, एक बाटली भरून एक तांब्या पाणी पिलोय. इकडलं आपला सध्या आत्याचा आत्ताचा आपला एक तांब्या म्हणजे ह्यांचा दोन तांब्या. काळूराम असं का बघतो रे? मला भ्या वाटतंय रे भावा, तसं बघ नको, लेंडी पातळ होती या. ही आमचा काळूराम, थांबा दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे आमचा इकडं थांबा, इकडं बघ. हे आमचा काळूराम आहे. ह्याला ह्याला डाकू घेऊन पळून जाणार नाही ह्याला एक दिवशी.
त्याची
गणेश दादा हर हर महादेव म्हणा की एकदा. हर हर महादेव, हर हर महादेव भाऊ.
बांधून देत जाय.
लय भारी वाटतंय भाऊ. दादा कधी त- अ, येतो त्र्यंबकला तू? भाऊ त्र्यंबकचं दर्शन करून मागाशी चालू आहे मी, एकदम मस्त मध्ये दर्शन केलं, लय भारी वाटलं मागाशी दर्शन करून. आतमध्ये गेलो, अं, भरपूर अशा गोष्टी तुम्हाला बघायला मिळाल्या, जी नवनवीन भारी गोष्टी बघायला मिळाल्या मला. हम्म. गणू भाऊ एक गाणं म्हणा की. एक गाणं म्हणू का? गाणं म्हणू का?
हा हो द्या.
हम्म, एक गाणं म्हणतो मी.
मित्र
अं, कुठलं म्हणू रे गाणं?
मग
लाव टॉर्च.
कुठलं म्हणू गाणं?
मित्र बनवूया
मित्र बनवूयामध्ये म्हणू का?
नाही, ते आताच म्हणले होते ना.
नाही, मग कुठलं म्हणू मग?
दुसरं.
आज तू नव्हता ना, मग ऐक ना.
हिंदी गाणं म्हणू का? हिंदी गाणं, हिंदी म्हणू का?
हा.
हा,
कडक म्हणू ना?
कडक मध्ये धडक.
जुदा हो के भी तू. थांबा, फोन करू नको मध्ये, कोण आहे? थांबा. जुदा हो के भी तू. तिकडे फोन आला, इकडला कट होतो, तिकडे फोन येतोय. जुदा हो के भी तू तू मुझ में कहीं बाकी है, पलकों में बन के आ तू, तू कधी आती है. काळूराम कसा बघतो बघा, मला लय भ्या वाटत, लेंडी पाताळ होती माझी, पळून जाय लागत,
आले. हाँ,
ह्या काळूरामचं भ्या लय मोठ.
ये देखो भाई, ये मेरा भाई है कालू और ये भाई साहब मिले थे.
असं आहे ही गाणं आहे, छोटस गाणं आहे तुमच्या गाण्याच्या बाजूला.
हाँ,
मला गाणी जमत नाही ते म्हणा, नॉर्मल थोडंफार एक दोन कडवी जमते ती म्हणा फक्त मला.
ब्लॉक मध्ये मला पण.
बाकी भारी ही कल्ली पोरांचा स्वभाव लय मस्त आहे, भारी आहे.
खपक्यान वाढते.
या!
आता आपण
फुल टू मजा. गणभाऊ डान्स करून दाखव, डान्स करून दाखव, अजून काय करून दाखव, काय पण असतोय का भावा. हम्म.
त्यांच्यातून जास्त डक्का मारायचं फोनवर डक्का पकडली.
राहता.
हा, उसके साथ.
<laughs> मंजुलिका मंजुलिका फोडवल्या धपक्यातच मत.
आता तोंड
मंजुलिका,
गप मी येते का दिसेल.
अं, वाह क्या बात है छोरे, तेरी आवाज में दम है.
शेंडे. मग
<laughs>
मेरे आवाज में दम है.
हा, ते आपल्याला दिसत नाही, दिसत आज.
शेंड्याला वाटलं मला फेमस होईल.
फेमस.
ला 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 ला. भावा लाईव्ह चालू आहे, थांब दोन मिनिटं भावा, लाईव्ह चालू या, नको फोन करू लगेच.
मोठं.
गणवा हरियाणा किल्ला पण लाईव्ह आ बघू थोडंफार होईल उद्या किल्ल्यावर गेलो का नाही परवा दिवशी थोडंफार दाखवेल मी लाईव्ह मध्ये, काहीतरी एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवेल.
ते दिसत.
आता मी आलेलो आहे भावांनो नाशिक कडल्या साईडला आहे, त्र्यंबकच्या पण पाठीमागं आहे. मी एका गावामध्ये थांबलेलो आहे एकदम मस्त मध्ये, शिकोटीमध्ये आग शिकतो या, भारी वाटतंय लई, फुल सपोर्ट आहे इकडं. लाईव्ह आता मी बंद करतो, भेटतो तुम्हाला सर्वांना फुल लाईव्ह मध्ये. तो पण सबस्क्राईब करून घ्या समजा जण मस्त मध्ये, गणेश भाऊला सपोर्ट करा. लवकर दीड लाख सबस्क्रायबरची आपली फॅमिली कंप्लीट करून टाका. भेटूया फुले लाईव्ह मध्ये, तोपर्यंत समजायला हर हर महादेव.
नाईन लाईव्ह.